निवडणूक आयोगाकडून लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढावा यासाठी विविध संकल्पना राबवण्यात येत आहेत. आपल्यासोबत आपण बघितलं इथं तर वागदे मतदान केंद्रावरती सुद्धा सखी मतदान केंद्र इथं निर्माण केलेलं आहे. बघतोय आपण की इथं भली मोठी रांग जी लागलेली आहे मतदानासाठी. आपण पाहतोय की सखी मतदान केंद्रामध्ये पूर्णतः बघितलं आपण तर सर्व BLOपासून ते मतदान केंद्राध्यक्षापर्यंत सर्व स्टाफ जो आहे निवडणूक आयोगानं तैनात केलेला तो महिलाच आहे. आणि विशेष म्हणजे महिलांसाठी एक पिंक थीम जी आहे ती या सखी मतदान केंद्राच्या अनुषंगाने राबवण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगाच्या वतीनं बघितलं आपण तर युवा मतदान केंद्र, बुरखा मतदान केंद्र असेल म्हणा किंवा दिव्यांग मतदान केंद्र असेल असं म्हणा, त्याच पद्धतीनं सखी मतदान केंद्र ही एक वेगळी संकल्पना जी आहे ती राबवण्यात आलेली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त मतदार ह्याच्यामध्ये यावेत आणि मतदारांनी इथे येऊन जास्तीत जास्त मतदान करावं. वागदे मतदान केंद्रावरती बघितलं तर आपण 900हून अधिक मतदार आहेत आणि त्याच्यापैकी जवळपास 432हून जे आहेत ते अधिक महिला मतदार आहेत. आणि या अशा मतदान केंद्रावरती विशेषतः सखी मतदान केंद्र हे इथं निवडणूक आयोगानं निर्माण केलं आहे. बघितलं आपण तर फुलांची इथं एक सजावट करून इथं फुग्यांची सजावट करून इथं मतदारांना आकर्षित करण्यासाठी किंवा एक पिंक थीम वापरून इथं मंडप जो आहे तो घालण्यात आलेला आहे, जेणेकरून इथं जास्तीत जास्त मतदार इथं येतील. त्यासोबतच त्यांनी आपलं घरातून बाहेर पडावं आणि जास्तीत जास्त मतदान करावं यासाठी बघितलं आपण तर ही वेगळी थीम जी आहे ती राबवली आहे. जसं आपण पाहिलं तर वृद्ध महिला मतदार आहेत त्यांच्यासाठी बैठक व्यवस्थासुद्धा इथं करण्यात आलेली आहे, जेणेकरून त्यांना अगदी आरामात आपलं मतदान जे आहे ते विश्रांती घेऊन करता यावं. या अनुषंगाने आपल्यासोबत आहेत येथील वागदे मंडळ अधिकारी बोडके मॅडम. मॅडम, काय सांगाल, वेगळ्या पद्धतीनं आपण इथं मतदारांना इथं मतदानासाठी येण्यासाठी आणि त्यांनी मतदान करावं यासाठी एक आकर्षित करताय, काय सांगाल या मतदान केंद्राबद्दल?
नमस्कार. ॲक्च्युली निवडणूक आयोगाची जी संकल्पना आहेत, आपण जर बघितलात तर ग्रामपंचायतच्या टक्केवारीचं आणि लोकसभा विधानसभा मतदारसंघाची जी टक्केवारी होते त्यामध्ये खूप तफावत असते आणि कुठेतरी हे प्रमाण वाढावं, लोकसभेकडेही लोकांनी आकर्षित व्हावं किंवा तोही महत्त्वाचाच मुद्दा असल्याकारणाने तिकडेही त्यांनी प्रभावित व्हावं, यासाठी लोकसभा निवडणूक आयोग लोकसभेकडून आपल्याला हे सखी केंद्र निर्माण करण्यासाठी सूचना प्राप्त झाल्या होत्या. मग त्या अनुषंगाने महसूल प्रशासन, मग मान्य जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार साहेब यांच्या सर्वांच्या अध्यक्षतेखाली आम्ही फील्डचा स्टाफ जो आहोत, तलाठी, पोलीस पाटील, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी, आम्ही सर्वांनी इथेही त्यांच्या मार्गदर्शनाने व त्यांच्या सौजन्याने आम्ही ही मेहनत घेतलेली आहेत. आणि त्यानुसार इथे सखी केंद्रावर पूर्णपणे सजावट, सेल्फी पॉईंट, परत बूथ अवेअरनेस ग्रुप म्हणून जी एक समिती स्थापन केलेली आहे निवडणूक आयोगाने, त्या समितीमार्फत जास्तीत जास्त महिला इथे कशा आकर्षित होतील व इथल्या मतदानाची टक्केवारी कशी वाढेल यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि त्याला आज चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहेत, याचाही आम्हाला आनंद होत आहेत. आपण जर बघितलात तर बऱ्यापैकी महिला ह्या पिंक वस्त्र परिधान करून आलेल्या आहेत. सकाळपासूनही बऱ्याचशा महिला येऊन गेलेल्या आहेत आणि आत्तापर्यंत पर्सेंटेजही चांगल्या प्रमाणे झालेले आहेत आणि आम्हाला पूर्णतः ग्वाही आहेत की नक्कीच 70%च्या वर मतदान होईल अशी आम्हाला आशा आहेत. आणि आम्ही अजून उर्वरित मतदारांनाही आवाहन करतो की त्यांनी येऊन आपलं मतदानाचा हक्क बजवावा आणि पूर्णतः मतदानाची जे टक्केवारीचं जे प्रमाण आहे ते वाढावं ही त्यांच्याकडनं आम्ही अपेक्षा पण करतो आणि त्यांना विनंती पण करतो. धन्यवाद.
तर महसूल मंडळ अधिकारी मनीषा बोडके यांनी सांगितलं की मतदानाचा टक्का वाढावा यासाठी निवडणूक आयोगाकडनं ही संकल्पना राबवण्यात आली होती. या संकल्पनेबद्दल नेमकं मतदारांना काय वाटतं आपण बघतो इतर की महिलांची संख्या जी आहे ती सुद्धा इथं बघितलं तर रांगेत उभ्या असल्या खूप जास्त आहे आणि एक पिंक थीम जी आहे ती इथं राबवलेली आहे. काय मतदारांना नेमकं वाटतंय ह्या थीमबद्दल ते आपण जाणून घ्या. मॅडम, काय सांगाल, वेगळी हटके अशी थीम जी आहे ती मतदारांना आकृष्ट करण्यासाठी इथं निवडणूक आयोगाने राबवलेली आहे. आपण स्वतः मतदानाच्या रांगेमध्ये उभे आहात, काय सांगाल?
खूप छान योजना आहे आणि पहिल्यांदाच ही योजना इथे राबवली जाते आहे. मला वाटतं की महिलांची मतदार म्हणून खूप जास्तीत जास्त संख्येने त्यांनी सहभाग घ्यावा आणि एक टक्केवारी महिलांच्या मतदानाची वाढावी यासाठी या योजना ही राबवली दिसत आहे. इथे सखी म्हणून सखी सेल्फी पॉईंट पण आहे आणि याद्वारे महिलांना थोडं रिलॅक्समध्ये, आरामात आणि सावलीमध्ये मतदान करण्याची मुभा मिळते आहे. मी शासनाचे आभार मानते आणि योजनेसाठी खूप खूप शुभेच्छा देते.
तर ह्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया ज्या आहेत त्या महिला मतदारांकडनं येत आहेत किंवा निवडणूक आयोगानं, शासनानं अशा प्रकारची सुविधा उपलब्ध करून विशेषतः महिलांसाठी एक चांगला उपक्रम जो आहे तो राबवलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.